महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड घडली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातील 1500 सदस्यांनी एकाच वेळी पक्ष सोडलाय. या सर्व सदस्यांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. मुंबईत हा भव्य प्रवेश झाला. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटातील अनेक नगरसेवकांनी पक्षबदल केले आहेत. अशातच शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला मोठा फटका बसलाय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला गळती लागली असून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू आहे. अशातच भाजपने उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिलाय. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष प्रणित कामगार संघटनेतील 1500 सदस्यांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला हा मोठा हादरा मानला जात आहे.
की आम्हाला कळत आहे की या सगळ्यांना आवश्यक असणारी ज्या मागण्या आहेत, त्या मागण्या ज्या आहेत त्या कदाचित असंख्य असू शकतात, परंतु या मागण्या योग्य आहेत आणि ज्या योग्य मागण्या पूर्ण करण्यासाठी तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून चालणारा तुमचा एक भाऊ आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. घात करणारा नाही, घात करणारा नाही किंवा तुम्हाला कुठेतरी रस्त्यात अर्धवट सोडणारा नाही. तुमच्या बरोबर राहून तुमच्या असणाऱ्या या सगळ्या विषयाला मार्गस्थ करणं, मग ते केंद्रातील असणाऱ्या विषय असेल किंवा राज्यातील असणारा विषय असेल, या सगळ्या गोष्टींना सरकारच्या दरबारी घेऊन जाणं, सरकारला या सगळ्या गोष्टी समजून सांगणं आणि हा जो कामगार आहे त्या कामगाराच्या असणाऱ्या या अडचणी दूर करणं हे किती गरजेचं आहे हे समजून सांगण्याची भूमिका आता तुमची ही माझ्यावरती आहे, याची मला पूर्ण खात्री आहे.